खमंग कुरकुरीत अवघ्या वीस मिनिटांमध्ये तयार होणारी आज आपण रवा तांदळाची चकली करणार आहोत. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट आणि महत्त्वाचं म्हणजे कुठेही चकली तुटत देखील नाही आणि चकलीला काटे देखील खूप सुंदर असे येतात. जे कोणी पहिल्यांदाच ही चकली करणार असाल ना त्यांच्यासाठी तर ही शंभर टक्के परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम कढईमध्ये दोन वाटी पाणी घालून घेऊयात. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि एक पळी तेल घालून हलकंसं हे पाणी गरम करून घेऊयात. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर ज्या वाटीने पाणी घातलं ना त्याच वाटीने मी आता एक वाटी त्यामध्ये जाड रवा घालून घेत आहे. जाड रव्याऐवजी तुम्ही बारीक रवा ह्या चकलीसाठी वापरला तरीही चालेल. पाणी उकळल्यानंतर लगेच त्यामध्ये रवा टाकला की रव्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे हलकंसं पाणी गरम झालं की त्यामध्ये रवा टाकून छानपैकी अशा प्रकारे पाण्यामध्ये एकत्रित करून घ्यावा. रवा छान फुलायला लागला की आता कढईवरती झाकण ठेवून मंद गॅसवरती आपण चार ते पाच मिनिटं रवा छान शिजवून घेतलेला आहे. रवा छान इथे फुलल्यानंतर आपण गॅस बंद करून हा शिजलेला रवा आता एका परातीमध्ये काढून हलकासा थंड करून घेऊयात. चकली ही झटपट तरी होतेच, परंतु फस्त होण्यासाठी तर अजिबात वेळ लागत नाही. परातीमध्ये रवा घालून घेतल्यानंतर तो अशा प्रकारे पसरून घेऊन आता त्यामध्ये आपण इतर जिन्नस घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम ज्या वाटीने रवा आणि पाणी घेतलं ना त्याच वाटीने दोन वाटी आपण चाळून तांदळाचे पीठ घालूयात. रेग्युलर भाकरीसाठी आपण जे तांदळाचं पीठ वापरतो ना तेच पीठ मी या ठिकाणी चकलीसाठी वापरलेले आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून घालूयात. ओव्यामुळे चकलीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर दीड चमचा तीळ. एकच वाटी निश्चित करून त्याच वाटीने तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेतलं तरी चालेल. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारणपणे पाव चमचा हिंग घालूयात आणि शेवटी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. आता रवा शिजवताना देखील आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आता इतर जे जिन्नस टाकलेत ना त्याच्या अंदाजानुसारच त्यामध्ये मीठ टाकून घ्यावे.
सर्व जिन्नस एकत्रित करत असताना अगोदरच पाणी न टाकता शिजलेल्या रव्यामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतरच त्यामध्ये गरम पाणी टाकून मळून घ्यावे. सर्व जिन्नस एकत्रित करण्याच्या अगोदरच त्यामध्ये पाणी टाकलं की चकलीचं पीठ हे पातळ होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडेसे गरम पाणी घालून ज्याप्रमाणे आपण नेहमी चकलीला पीठ भिजवतो ना त्याप्रमाणे हे भिजवून घ्यावे. आता गरम पाणी टाकताना देखील एकदा सर्व न टाकता थोडे थोडे पाणी टाकूनच हे पीठ मळून घेऊयात. चकलीचं पीठ खूप घट्टसर मळलं की चकली हवी तशी अजिबात खुसखुशीत तर होत नाही आणि खूप कडक अशी होते आणि पीठ पातळ झालं की चकली तेल देखील खूप पिते आणि चकलीला हवे तसे काटे देखील येत नाही. ही महत्त्वाची एक टीप आहे. आता पीठ भिजत वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. लगेच पीठ मळून झालं की त्याच्या लगेच चकल्या करायला घ्याव्यात. सोऱ्याला आजपर्यंत अशा प्रकारे तेल लावून घेतल्यामुळे अजिबात चकलीचं पीठ हे सोऱ्याला लागत नाही. आता मावेल तेवढं सोऱ्यामध्ये चकलीचं पीठ भरून आपण लगेच चकली करायला घेऊयात. एकीकडे चहा ठेवला आणि दुसरीकडे झटपट तुम्ही ह्या रवा तांदळाच्या चकल्या करू शकता, इतक्या ह्या पटकन अशा होतात. आता चकलीचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठा करू शकता. चकली छान काटेदार झाली की दिसायला देखील खूप सुंदर अशी दिसते. आता चकली पाडत असताना सुरुवातीचे जे टोक असतं ना त्याचा छोटा असाप्रमाणे सर्कल करून घेतला की अजिबात मधोमध जास्त जागा राहत नाही, त्यामुळे चकली दिसायला देखील खूप सुंदर अशी दिसते. आणि चकलीचं जे शेवटचं टोक आहे ना ते मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यावं, त्यामुळे अजिबात चकली तेलामध्ये तळताना सुटत देखील नाही. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल अजिबात चकली कुठे तुटलेली देखील नाही. तर अशा प्रकारे चकल्या सर्व करून झाल्यानंतर मी ह्या ठिकाणी मध्यम आचेवरती तेल गरम करून आता त्यामध्ये एक एक करून चकल्या सोडून घेते. आता चकली तेलामध्ये सोडत असताना तेल अजिबात कडकडीत गरम केलेलं नसावं, ते मध्यमच आचेवरती गरम केलेलं असावं. आणि चकली तेलामध्ये सोडल्यानंतर देखील गॅसची आच कुठेही मोठी न करता मध्यमच आचेवरती ही चकली तळून घ्यावी. मोठ्या आचेवरती चकली तळून घेतली की चकली अजिबात खुसखुशीत देखील होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आतून ती कच्ची राहण्याची शक्यता असते. आणि मंद आचेवरती चकली तळून घेतली की ती तेल खूप पिते, त्यामुळे चकली तळताना कुठेही गॅसची आच ही मध्यमच असावी. आता तेलाचे बुडबुडे अशा प्रकारे पूर्णपणे शांत झाले की समजायचं ह्या ठिकाणी चकली छानपैकी फ्राय झालेली आहे. तर अशाच प्रकारे मध्यम आचेवरती आलटून पलटून मी सर्व चकल्या ह्या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत.
तर तुम्ही देखील अशाच प्रकारे झटपट होणाऱ्या रवा तांदळाच्या चकल्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चकली अशा प्रकारे आतून पोकळ झाली की समजायचं छान खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. ते नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.